बॅगमध्ये साडी ठेवल्यानंतर आहे ना व्यवस्थित राहते, म्हणजे साडीचा कपड्यांचा वास येत नाही, कारण पावसाळ्याच्या दिवसांमध्ये ना गारवा लागल्यानंतर कपड्यांचा पण वास असा वेगळाच येतो. आणि यावरचं ब्लाऊज पण यातच ठेवणार आहे मी, कारण साडीमध्ये ब्लाऊज ठेवल्यामुळे ना कुठे शोधाशोध करावी लागत नाही. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. दोन दिवस काही व्हिडिओ शूट केला नाही, कारण सुरतचे व्हिडिओ होते ना तेच तुम्हाला शेअर केले आणि सर्वांना खूप सारे आवडले व्हिडिओ. आता वाजले आहे दुपारचे दोन वाजले. तर आज आहे ना सकाळी मी कांदा लसूण मसाला बनवला. घरातली बरीच कामं होती, स्वयंपाक वगैरे, पूजाचा टिफिन, सकाळची सर्व काही आवराआवर झाली आणि आता थोडी निवांत झाली. आणि आपली फ्रेम आलेली होती ना यूट्यूबचं सिल्वर बटन, तर ते लावायचं आहे बरेच दिवसांपासून आहे ना, त्याला जागा बघत होतो आम्ही कुठे लावावं, आमचं म्हणजे चालू होता. तर राहुल म्हणतोय समोरच्या बीमला लावू,
हम्म.
या बीमला, आणि मी म्हणत होते राहुलला की इकडे लावू आपण टी व्हीच्या इथे स्क्रीनवरती, म्हणजे एक साईडला घड्याळ आहे ना, तर माझं चालू होतं इकडे लावायची, पण तो म्हणतोय की आपण ह्या बीमला लावू. तर त्याने तिथे हुक असतात ना त्या त्या पण लावल्या आहे, पण आता बघू. त्याला मी बोलली की टाईल्सवरती त्या हुकर चिटकल्या तर आत्ता आहे, पण नंतर पडू पण शकता निघू पण शकता, पण आता त्याचं चालू आहे की नाही त्या पक्क्या बसल्या आहे आणि आता तो लावतोय.
हम्म.
लाव बाबा एकदाच. <laughs> कधीचं चालू होतं राहुलचं, कधी लावायचं मम्मी, कधी लावायचं मम्मी, आणि खूप छान मस्त दिसतंय ना. आता याच्या खाली पण दोन हुक लावणार आहे तो, म्हणजे तो
सध्या एकच लावतोय.
एक लावतोय का व्यवस्थित लाव, बसल का त्यात, राहू दे. तर कशी दिसते आपली फ्रेम.
साईडने दोन लावून आपण त्यांना टच देऊ तेव्हा आणावं लागेल त्या गावातून.
हम्म हम्म
पण कशी वाटते?
ठीक आहे चल, हां छान वाटते, चल. फायनली आपलं सिल्वर प्ले बटन आता इथे लावलं आहे आणि त्याखाली ही डॉलरची फ्रेम, अमेरिकन डॉलर आहे हे. तुम्हालाही प्रश्न पडला असेल की ताईने अमेरिकन डॉलरची फ्रेम घरामध्ये का लावली आहे, तर याच्या मागे पण काही कारण आहे. ही फ्रेम लावून मला झाले दोन वर्ष. दोन वर्षापूर्वी मी फ्रेम लावली होती, त्यावेळेस आपलं यूट्यूब चॅनेल नव्हतं, कारण आपलं यूट्यूब चॅनेल आता पावणे दोन वर्ष होतील, अजून दोन वर्ष झाले नाही. पण त्यावेळेसची परिस्थिती ना जरा वेगळी होती. घरामध्ये खूप पैशाची चणचण भासत होती, खूप अडचणी येत होत्या. आम्ही शेतामध्ये जो पण माल करत होतो त्याला भाव मिळत नव्हता, कष्ट करून सर्व काही आमचे कष्ट वाया जात होते आणि ते दिवस खूप कठीण होते, कारण कोरोना गेल्यानंतरचा तो जो काळ होता ना, तर तो आमच्यासाठी खूपच कठीण होता. त्यावेळेस मी असंच मोबाईलवरती बसल्या बसल्या सर्च करत होते, म्हणजे आपल्या घरामध्ये काही पॉझिटिव्हिटी चांगल्या याव्या यासाठी आपण काय उपाय करावा, किंवा मग म्हणजे पैशाची चणचण भासणार नाही, घरामध्ये पैसा येईल यासाठी काय उपाय करावा. आता आपण सर्वच जण बघत असतो, कधी मोबाईलवरती कधी ज्योतिषकडे ब्राह्मणांकडे जाऊन विचारत असतो. तसंच माझं पण चालू होतं. तर मी मोबाईलवरती अशीच बसली होती, सर्च करता करता मला ही फ्रेम दिसली आणि त्यावेळेस आहे ना, ही फ्रेम बघितल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की घरामध्ये जर पैशाची चणचण भासत असेल, घरात पैसा विनाकारण खर्च होत असेल किंवा कष्ट करून करूनही आपला पैसा आपल्याला मिळत नसेल तर त्यावेळेस ही फ्रेम घरामध्ये लावा आणि फ्रेम लावल्यामुळे काय होईल की पैशाला पैसा खेचून आणेल. आता त्यातल्या पैशाच्या नोटा जरी आपल्याला रिअल नाही वाटत, त्या नुसती फ्रेम येते, पण तरी पण त्याचा अनुभव येईल. तर मग मी म्हटलं चला लावायला काय हरकत आहे, प्रयत्न करायला काय जाते. मग मी गेली मोबाईल घेऊन, मोबाईलमध्येच ती प्रिंट होती ना, तर मी ती प्रिंट काढून आणली त्याची. ते त्यावेळेस त्यांनी दीडशे रुपये घेतले प्रिंटचे. आणि मग ती प्रिंट आणल्यानंतर मी ती अशी लावली की दरवाजातून कोणी घरात आल्यानंतर ती दिसेल अशा याच्यात लावली, म्हणजे ती समोरच्या बीमवरती लावली तर ती दिसते लगेच अशी. त्या बीमच्या डिझाईनमुळे नाही दिसत एवढी लवकर, पण अशी प्लेन जागेवर जर लावली तर पटकन दिसेल. आणि त्यानंतर तीन महिन्यानंतर आम्ही यूट्यूब चॅनल चालू करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे असं चालू केलं, सुरू केलं. आणि योगायोग असा की यूट्यूब चॅनल चालू झाल्यानंतर तीन महिन्यानंतर माझं चॅनल मॉनिटाईज झाला आणि मला अमेरिकन डॉलर यायला लागले. तर असं वाटायला लागलं की आपण ही फ्रेम लावल्यामुळंच असं झालंय असं वाटायला लागलं मला. आता हे किती खरं किती खोटं हे तर मला माहीत नाही, पण काही गोष्टींचा अनुभव आल्याशिवाय आपल्याला पण समजत नाही असं आहे. तशीच घोड्याची फ्रेम पण मी त्याच दृष्टीने लावली, कारण घरामध्ये काही काम राहिलेलं नव्हतं, रिकामं बसून बसून कंटाळा येत होता. त्यामुळे म्हटलं चा घोडे कसे प्रगतीच्या याच्यावर असतात, म्हणजे घोडे घरात आल्यानंतर बसू देत नाही म्हणतात माणसाला, सारखं उभं ठेवतात, म्हणजे आपण काही ना काही काम करत असतो. त्यामुळे मग मी एक घोड्याची फ्रेम पण घरामध्ये लावली, म्हणजे काहीतरी काम मिळेल, आपण काहीतरी काम करू. आणि आता इतकं काम आलंय की ते करता करता सकाळ संध्याकाळ कधी होते, रात्र कधी होते समजत पण नाही. चोवीस घंटे सारखं हे झालं की ते, ते झालं की ते, असं वाटायला लागलंय की आता हे घोडे घरामध्ये आणल्यामुळे सारखी मी कंटिन्यू उभे राहते, कधी मला आराम करायला वेळ भेटत नाही, पण मी फ्रेश असते. एवढं काम करून सुद्धा मी फ्रेश असते, मला असा थकवा येत नाही, जास्त कंटाळा येत नाही. तर हाही अनुभव मला आला. तर चला आता तुम्हाला साड्या पण दाखवायच्या आहे आणि साड्या पॅकिंग पण करायचे मला बॅगमध्ये, ते पण आवरून घेते.
मी साड्यांसाठी ना काही बॅग मागवल्या होत्या, तर ह्या आहे ना कालच आल्या कुरिअरने, ऑनलाईन मागवल्या होत्या. मी शोरूम ना राहुल, हां राहुलला सांगितलं होतं मी, कारण माझ्या साड्या आहे ना अशाच कपाटामध्ये ठेवलेल्या आहे, तर त्या एकावर एक ठेवल्या.
हा.
पहिले हँगरला लावल्या होत्या, पण नंतर पुन्हा मग मी त्या तशाच ठेवून दिल्या आहे. तर म्हटलं चला आता पावसाचे दिवस आहे ना, पावसाळ्यामध्ये कसं कपडा आहे ना लगेच असा गार पडतो आणि कधी कधी कपडा खराब पण होतो. अशी साडीची घडी वगैरे असल्यानंतर हवा लागली नंतर साडी पण खराब होण्याची शक्यता असते. तर म्हटलं प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये साडी छान मस्त राहील, तर त्यासाठी मागवलं आहे मी. तर किती रुपयाच्या मागवल्या त्या आपण
नाही ना, बघावं लागेल, लक्षात नाही माझ्या.
बघून सांग, कारण मी ना म्हणजे फोटो बघूनच मागितले आहे, पण आता बघू आतमध्ये कशी साईज आहे कशी नाही माहिती तर नाही आहे मला, खोलल्यानंतरच समजेल. अशा गोल्डन कलरमध्येच मागवल्या मी. फ्री साईज आहे का? अशी मोठी साईज आहे का? साडी बसेल का?
बसल ना,
छोटी नाही ना?
माझ्या हातात बसल. किती मागवल्या त्या मम्मी तू?
मी चोवीस ना दोन डझन मागवल्या होत्या आपण. ए तेवीस कशा काय येतील? चोवीस असायला पाहिजे ना.
काय तीन नाही त्याच्यात नाही.
याच्यात बघ बरं राहिली नाही ना.
काय दोन तीन हे चार, चार आणि तीन सात, सात आणि तीन दहा, हे पाच किती पंधरा, एक दोन तीन चार पाच, हे किती
पंधरा वीस
दोन आणि तीन.
तेवीस आपण दोन डझन मागितल्या होत्या ना, तेवीस बॅग आल्या आहे, एक कमी आली आहे आम्हाला.
हम्म. हम्म.
मग आता त्यांना सांगू शकतो ना आपण.
आता त्यांना सांगतो मी.
हां
हां, त्यांना कॉल करतो ना परत.
चोवीस म्हणजे मी दोन डझन मागवल्या त्या, एक त्यांनी कमी दिलेली आहे. तर आता चला कपाटातल्या साड्या सर्व काही ना दाखवते तुम्हाला मी कशा ठेवलेल्या आहे. <laughs> हे बघा सर्व काही अशा ठेवलेल्या आहे, खाली म्हणजे घड्या घातलेल्या आहे आणि वरती माझ्या रेग्युलर वापरायच्या इथेच ठेवल्या. आणि हे सर्व काही इथे ना मी ब्लाऊज ठेवलेले आहे माझे, सर्व काही असे ब्लाऊज वेगळे ठेवले, साडी वेगळी ठेवली, पण आता बॅगमध्ये सर्व काही व्यवस्थित ठेवणार आहे मी. अशा प्रकारे ही माझ्या कपाटाची अवस्था झालेली आहे. चला सर्व घेते आता आवरून. हे बघा थोड्याशा होत्या माझ्याकडे अशा बॅग तीन चारच आहे, तर त्यामध्ये मी अशा दोन दोन टाकलेल्या आहे.
माझ्या आहे तेवढ्या साड्या मी इथे काढून घेतल्या. अजून काही साड्या माझ्या टेलरकडे आहे, त्या आणायच्या बाकी आहे. पण एवढ्या सर्व साड्या आहे या. खूप जास्त साड्या मी घेत नाही, जितक्या लागेल तितक्याच वापरते, कारण खूप साड्या घेऊन कपाट भरून त्याचा काही यूज होत नाही. तर हे सर्व साड्या माझ्या, चला आता तुम्हाला दाखवते. ही साडी पण फार जुनी आहे, हिला घेऊन जवळपास चार पाच वर्ष झाले असेल. तर नेव्ही ब्लू कलर आहे हिचा आणि काठापदराची साडी आहे, याच्यावरती मोर आहे. ही साडी मला आईने घेतलेली होती त्यावेळेस. ही साडी एकवीसशे रुपयाची होती, म्हणजे दोन हजार एकवीसशेपर्यंत होती. तर हिच्यावरचं ब्लाऊज आहे ना रेडच कलरचा आहे. आता ही साडी पिंक कलरमध्ये आहे, ही पण काठपदराची साडी आहे. तर ही साडी मी ना उलटी घडी घातलेली साडीची, तर आतमध्ये अशी हिला डायमंड आहे. मी साड्यांच्या घड्या शक्यतो उलट्या घालत असते, म्हणजे खराब होऊ नये या दृष्टीने. पण तुम्हाला मी ओपन करून दाखवते. तर खूप छान ही साडी. ही मी घेतली होती बॉम्बे मार्केटला, सुरतला गेली होती. ही साडी घेऊन जवळपास आता सात वर्ष झाले असेल, कारण सागरच्या लग्नाच्या वेळेस मी ही साडी घेतलेली होती. तर अशी आहे ती, पूर्ण प्लेन आहे आणि ही थोडीफार बुट्टी आलेली आहे पदराच्या साईडला. त्यानंतर ही साडी ब्लॅक कलरमध्ये, हिची पण उलटीच घडी घातलेली आहे मी, बऱ्याच साड्या उलट्या केलेल्या आहे मी. तर ही अशा टाईपची आहे, हे बघा, ही ब्लॅक कलरची अशी ब्रासोमधली आहे, ब्रासो टाईप आहे. हे बघा, फुलं वगैरे दिसत असेल तुम्हाला, ब्रासो टाईप. आणि तिची किनार पण अशी डायमंडने भरलेली आहे. तर ही साडी पण इथूनच घेतलेली आहे मी, सिन्नरमध्येच. हिची प्राईस साडे चौदाशे रुपये. माझी सर्वात फेवरेट साडी आहे ही, मला भावाने घेतलेली आहे आणि दिवाळीला घेतली त्याने, सागरने ही साडी मला. तर मी उलटीच घडी ठेवलेली हिची पण. आता ही पण साडी ना नाशिकला घेतलेली मी ही साडी, दहीपुलावरती जे रोहिणी कलेक्शन आहे ना साडी कलेक्शन, तिथून घेतली. तर ही पण अशी नेटची आहे आणि हिची पण किनार अशी डायमंडने भरलेली अशा टाईप आहे. ग्रे कलर आहे आणि याला थोडीशी चमकदार स्पार्कल आहे, म्हणजे अशी चमकते ती, रात्रीच्या लग्नामध्ये वगैरे घालायला छान आहे. तर ही मी पूजासाठीच घेतली होती, पण त्यावरती पूजाचं पण ब्लाऊज आहे, माझं पण आहे, दोघींचं पण आहे. आणि ही काठापदराचीच आहे, अशी थोडीशी वेगळ्या टाईपमध्ये आहे.
ही पण मी नाशिकला घेतली होती. ही फक्त आठशे रुपये, हिची प्राईस फक्त आठशे रुपये आहे. पण आठशेच्या मानाने खूप छान आहे ती. हळदीला नेसता येईल ना, म्हणून मग मी ही अशी घेतलेली होती येलो कलरमध्ये. त्यानंतर ही ग्रे कलरमध्येच आहे. तर अशी पॅकिंग असली ना साडी तर खूप छान वाटतं. आता ही पॅक जरा छोटी आहे साडीची, त्यामुळे याच्यामध्ये ब्लाऊज पीस किंवा मग परकर नाही ठेवता आला, पण पॅकिंग असली ना साडी छान वाटते. तर ही पण ग्रे कलरमध्ये आहे. ही मी ऋतूच्या लग्नाला घेतली होती. तर हिची प्राईस आहे ना बाराशे रुपये, खूप जास्त नाही, बाराशे किंवा साडेबाराशे रुपये प्राईस असेल हिची. हिचं ब्लाऊज पण रेड कलरमध्येच आहे. त्यानंतर ही मला मिळाली होती, आमची कुलदेवी आहे ना विंध्यवासिनी माता, तर मी गेली होती तिकडे, त्यावेळेस त्यांनी मला तिथे भेट म्हणून ही साडी दिली होती आणि छान आहे, मला खूप आवडली. असा ग्रीन कलर आणि पोत पण खूप पातळ आहे, छान अशी जाड वगैरे नाही आहे. तर ही पण मला आवडली, अशा टाईप आहे. आता हिची प्राईस नाही सांगू शकत कारण ही भेट दिलेली मला त्यांनी म्हणून. आता ही पण मी प्राईस नाही सांगू शकत कारण ही मला मामींनी घेतली होती रोशनीच्या लग्नाला. तर तरी जवळपास हिची प्राईस आहे ना बाराशे रुपये असेल, अशा टाईपची ही. त्यानंतर ही पूजाला मिळालेली साडी, जेव्हा तिने गणपती बाप्पा काढला होता ना रांगोळी स्पर्धेमध्ये, तर त्यावेळेस तिला ही साडी तिथे मिळाली होती गिफ्ट म्हणून. तिचं पहिलं बक्षीस म्हणजे फर्स्ट आली होती ना ती रांगोळी स्पर्धेमध्ये, पहिले आल्यामुळे तिला ही साडी तिथे दिली होती. हिची पण घडी मी अशी उलटी घातलेली आहे, मेहंदी कलर आहे साडीचा. हिची पण प्राईस मी नाही सांगू शकत. ही पैठणी, आता ही हिचं नाव पण वेगळंच आहे, मला एका ताईने सांगितलं होतं या साडीला काहीतरी म्हणतात, माझ्या लक्षात नाही आहे, पण ही मला पूजाने घेतली होती. छान ही साडी पण. ही मी बावीसशे रुपयाला घेतली होती पूजाने मला, आत्ताचीच आहे, नवीनच आहे. ही कॉटनची साडी आहे, तर ही मला आईनेच दिली होती. सिंपल आहे ही, ही खूप जास्त हेवी नाही आहे. कॉटनची आकाशी रंग कलरची साडी आहे. ही मी सुरतला गेली होती ना, तर तिथे मला माझ्या बहिणीने दिली होती. तर ही साडी पण खूप छान आहे, सुरतचीच साडी आहे ही, ग्रीन कलर. तर मी हळदी कुंकवाच्या दिवशी ही साडी वेअर केलेली होती, खूप ताईंना आवडली. हिची प्राईस पण मी नाही, नाही सांगू शकत. त्यानंतर ही एक साडी खूप जुनी आहे, ही साडी पण हिला घेऊन बरेच वर्ष झाले. पिस्ता कलर आहे आणि हिचे पिंक कलरची अशी बॉर्डर आहे. तर हिची पण प्राईस माझ्या लक्षात नाही आहे, पण ही पण छान आहे.
ही पण मगाशी मी तुम्हाला येलो कलरची दाखवली ना, त्याच टाईपचं पॅटर्न आहे हिचं पण. हिची डिझाईन आणि ग्रीन कलरमध्ये आलेली खूप छान आहे, मला ही खूप आवडते. हिची प्राईस फक्त आठशे रुपये. आठशे रुपयेमध्येच मी दोन्ही साड्या आठशे आठशेला घेतल्या होत्या. आणि ही माझी दिवाळीची साडी, तर हिच्यावर पण असे मस्त मोर वगैरे आहे आणि खूप छान आहे मस्त ही साडी पण. तर हिची प्राईस मी सांगते बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये हिची प्राईस होती. कपडा पण असा पातळ आहे, खूप जास्त जाड नाही आहे आणि रंगही खूप मस्त आहे तिचा, असा मरून. त्यानंतर बाकीच्या ह्या साड्या जरा स्वस्त आहे, म्हणजे ही तरी साडेनऊशे रुपयाची साडी आहे, थोडी डिझायनरमधली प्लेनमध्ये आहे. ही साडी पण अशी थोडीशी पातळमधली आहे, तर ही पण बरीच जुनी आहे, नेव्ही ब्लू कलर. त्यानंतर ही पण ओझरची साडी, ही ही आकाशी आणि हे दोन्ही पण ओझरलाच घेतलेले आहे. तर ही पण अशी पटकन वगैरे घालता येईल अशा टाईपची. त्यानंतर ही मला मामींनीच दिलेली आहे, माझ्या मामींनी. तर ही पैठणी आहे अशी वांगी कलरमध्ये, ही व्हाईट आईने घेतलेली ही साडी. जेव्हा आई गंगासागरला गेली होती त्यावेळेस आम्हाला चारही बहिणींना घेऊन आली होती ना, तर ही तिने बाराशे बाराशेला आणलेली होती गंगासागरच्या यात्रेकडे, तिकडे मिळतात वाटतं तिथून. ही साडी पर बरीच जुनी आहे, आकाशी रंग हिचा, अशी थोडी लाईट वेट आहे. हिची प्राईस काही जास्त नाही, साडेपाचशे रुपये फक्त. त्यानंतर ही डिझायनर साडी आहे, थोडीशी अशी गोल्डन रंगामध्ये आहे आणि हिचे काठ पण खूप छान आहे, किनार हे बघा मस्त आहे. हिची प्राईस साडे अठराशे रुपये. तर ही पण मस्त आहे, ही पण आवडते मला. ही थोडी ऑरेंज आहे आणि हिची किनार खूप छान आहे, खूप मस्त आहे, असे डायमंड वगैरे मोती लावलेले आहे आणि रंगही खूप सुंदर आहे ऑरेंज. पूर्ण साडी प्लेन आहे आणि साडीचा पोत खूप सुळसुळीत आहे, कडक वगैरे नाही आहे. ही साडी पण साडे अठराशे रुपये, अशी मोती वगैरे लावलेले. ही गोल्डन साडी आहे, ही बरीच जुनी साडी आहे, तर ही अकराशे रुपयाला तेव्हा मी घेतली होती, प्रियंकाच्या एंगेजमेंटला घेतली होती साडी मी. ही ब्लॅक कलरची साडी बरेच वर्ष झाले हिला घेऊन, खूप जुनी साडी आहे ही, पण माझी खूप फेवरेट आहे. तर ही साडी मी घेतली होती तेव्हा साडेआठशे रुपयाची वाटतं फक्त, खूप महाग नाही आहे, स्वस्त आहे, पण मला ब्लॅक कलर असल्यामुळे खूप आवडते. त्यावरचं ब्लाऊज आता खराब झालं, पण ब्लॅक ब्लाऊज मी त्यावरती वेअर करत असते आणि खूप छान आहे ही साडी, पातळ एकदम अशी नेट नेट टाईप आहे, खूप पातळ पोत आहे हिचा.
मस्त ही साडी पण. त्यानंतर ही ब्लू साडी, ही मी सागरच्या एंगेजमेंटला घेतली होती. अशा टाईप आहे, डिझायनर साडी आहे, खूप पातळ ही पण. ही त्यावेळेस मी घेतली होती जवळपास अकराशे बाराशे रुपयालाच होती ही साडी, खूप महाग नव्हती, छान आहे. आणि ही सागरच्या लग्नाला घेतली होती. इतकी हेवी साडी आहे ना, घातल्यानंतर खूप म्हणजे खूप हेवी होते ही होती ही साडी. मला जास्त मी यूज करत नाही ह्या साडीचा, त्यामुळे ही सुरतला घेतली होती बॉम्बे मार्केटला. मी तुम्हाला बोलली होती ना, ही साडी मी बॉम्बे मार्केटला बघितली होती, साडेतीन हजाराला त्यांनी दिली. तर ही साडी इथे खूप महाग होती, पण हे पॅटर्न मला आवडलं होतं. म्हणजे कपडा सुळसुळीत आहे साडीचा असा, पण खूप हेवी, खूप म्हणजे खूप हेवी ही साडी. हा पल्लू आहे साडीचा आणि आतमध्ये साडी अशी आहे, अशा टाईप आहे आणि तिचा रंगही खूप सुंदर आहे. त्यानंतर ही व्हाईट तर तुम्हाला माहितीच आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी मी साडी वेअर केली होती. पण हे बघा, ही साडी पण मला खूप आवडते व्हाईट. आता ह्या सर्व बॅगमध्ये मी साड्या ठेवून देणार. तर ह्या बॅग मला पडल्या एक डझन एकशे सत्तर रुपयाला, म्हणजे मी दोन डझन मागवल्या होत्या, एक कमी आली यात, तर मी तीनशे चाळीस रुपये राहूनच ऑर्डर केल्या होत्या. अशा टाईप आहे, यामध्ये बरेच कलर डिझाईन मिळतील. तर मी हाच घेतला आणि छान आहे, याचं प्लॅस्टिक पण व्यवस्थित आहे. चला तर आता यामध्ये साडी ठेवणार आहे मी, तर साडी ठेवून दाखवते तुम्हाला. बॅगमध्ये साडी ठेवल्यानंतर आहे ना व्यवस्थित राहते, म्हणजे साडीचा कपड्यांचा वास येत नाही, कारण पावसाळ्याच्या दिवसांमध्ये ना गारवा लागल्यानंतर कपड्यांचा पण वास असा वेगळाच येतो. आणि यावरचं ब्लाऊज पण यातच ठेवणार आहे मी, कारण साडीमध्ये ब्लाऊज ठेवल्यामुळे ना कुठे शोधाशोध करावी लागत नाही. आणि ह्या साडीवरचं ब्लाऊज खूप सुंदर आहे, नेव्ही ब्लू कलरमध्ये आलेलं आहे, पण पूर्ण असं ब्लाऊज भरलेलं आहे वर्कने. बसली साडी. आता त्यामध्येच हे ब्लाऊज पण टाकणार आहे मी.
हे बघा, साडी आणि ब्लाऊज व्यवस्थित यामध्ये बसलंय. अशाच प्रकारे आता सर्व साड्या मी इथे ठेवून घेते. या बॅग मी ऑनलाईन मीशोवरून मागवल्या होत्या, याची लिंक पण मी तुम्हाला देईल, तुम्हाला जर ऑर्डर करायच्या असेल तर. यामध्ये तुम्ही साडी, ड्रेस, वन पीस, लेहंगे काहीही ठेवू शकतात, त्यामुळे कपडा व्यवस्थित राहतो. अजून पण मला बारा मागवायचे आहे, एक डझन पूजाच्या साडीसाठी, कपड्यांसाठी. आता याच प्रकारे सर्व काही साडी मी बॅगमध्ये भरून कपाटामध्ये ठेवते आणि आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. या पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.